नमस्कार मंडळी, असा चटपटीत नाश्ता करण्यासाठी पुढील व्हिडिओ पूर्ण पहा. इथं मी एक कप पोहे चाळून स्वच्छ करून घेतलेले आहेत. त्यानंतर ते धुवायला घ्यायचे. त्याच्यामध्ये आता एका बाउलमध्ये घालायचे, पाणी घालून धुवून घ्यायचे स्वच्छ, म्हणजे त्याच्यावर जे काही घाण असेल ते निघून जाते. आता मी दोन वेळा धुवून घेणार आहे. तर चोळून चोळून मी दोनदा पाण्याने हे धुवून घेतलेत, म्हणजे काय घाण असेल तर चिकटलेली निघून जाते यासाठी. आता हे पाणी काढलेलं आहे दोनदा धुवून, त्याच्यामध्ये आता थोडंसं पाणी घालायचं आणि दहा मिनटं हे भिजत ठेवायचं. हे दहा मिनटासाठी असं झाकून ठेवायचं भिजत. पोहे चांगले भिजलेले आहेत. आता त्यामध्ये आलं लसूण पेस्ट एक चमचा घालायची आणि किसलेला बटाटा घालायचा आहे. मीठ चवीनुसार घालायचे आहे. बेसन पीठ दोन चमचे घालायचे. एका मिक्सरच्या छोट्या भांड्यात मी पाच सहा मिरच्या घातल्यात, पाच सहा लसूणच्या पाकळ्या घातल्यात, अर्धा इंच आलं बारीक करून घातले, कोथिंबीर हिरवी मूठभर घातले आणि त्यानंतर हे मिक्सरला लावून घेतले. मी एका ताटात ट्रान्सफर केले. हळद एक चतुर्थांश चमचा, धनेपूड एक चतुर्थ चमचा, जिरेपूड घातलेले, लाल तिखट एक चमचा घातले, छोटे दोन चमचे म्हणजे एक चमचा घातले, मिरचीची पेस्ट दोन चमचे घालते, मिक्सरला आपण केली होती ती. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व पीठ मिक्स करून घेतल्यानंतर एक छोटे छोटा गोल बॉलसारखा गोळा करायचा आणि मध्ये होल पाडायचं आणि पूर्ण असे सर्व करून घ्यायचे. असा नाश्ता करून घ्यायचा, नाहीतर आपल्याला वड्या पाडायचा वाटत असेल तर तशाही का करू शकतो आपण. तर मी इथं गोल लाडूसारखे केले आणि त्यामध्ये चमच्याने होल पाडले किंवा हाताने सुद्धा आपण होल पाडू शकतो. तर तुम्हाला जसं आवडेल तसं करू शकता. आणि सर्व एक एक तयार करून ठेवायचं आहे आणि मगच हे उकडायला ठेवायचं आहे. हे सर्व एका चाळणीमध्ये तेल लावायचं आणि त्यामध्ये ते उकडत घालायचे आहेत. मस्त नाश्ता तयार होतो. ह्या भांड्याला तेल लावायचं आहे थोडंसं, पूर्ण असं पसरून घ्यायचं आणि त्या भांड्यात हे ठेवायचं, असे सर्व ठेवायचे. आता हे सर्व तयार झालेलं आहे आपला नाश्ता. तर आपण आता गरम पाणी ठेवलेलं आहे पंधरा वीस मिनटं, त्यावर ठेवायचं आहे. आणि उकळत ठेवले पंधरा मिनटं झालं, त्याच्यावर हे ठेवायचं आहे आणि ह्याच्यावर दहा मिनटासाठी झाकून ठेवायचं. आपले शिजले का पाहू.
हे लागत नाही, म्हणजे नाश्ता आपला झालेला आहे. कढईमध्ये मी दोन चमचे तेल घालते, तापलेलं आहे, जिरे घालते, मोहरी घालते एक चमचा, छोटा चमचा तीळ घालते, हळद घालते, लाल तिखट घालते, कढीपत्ता पाच सहा पानं घालते. जो नाश्ता उकडलेला आहे तो आपण यात घालायचा. नाश्ता तयार झालेला आहे, सर्व करण्यासाठी घ्यायचा.
तोंडाला आलं ना पाणी, तर नक्की असा नाश्ता करून पहा.
मंडळी, मी तर हा मस्त नाश्ता एन्जॉय करते सॉसबरोबर. तर तुम्हीसुद्धा करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.